श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आज आपण एक नवीन टॉपिक बघणार आहोत की कर्जबाजारीपणातून आपण कसं बाहेर पडावं. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आपण व्यवसायामुळे किंवा आजारपणामुळे घर, गाडी घेणे किंवा बंद पडलेली घड्याळे घरात ठेवणे, गळके नळ घरात असणे, तुटलेला चपला वापरणे, फाटलेले कपडे वापरणे किंवा घरात आडगळीच्या वस्तू ठेवणे, दक्षिण दिशेला घराचा प्रवेश असणे, अशी खूप काही कारणं आहे ज्यामुळे आपण कर्जबाजारी होतो. काही वेळा अशी परिस्थिती येते की कर्ज फेडणं शक्य होत नाही, त्यामुळे आपल्याला बँकेचे फोन, नोटीस अशा गोष्टींचा त्रास होतो. आता आपल्याला या कर्जबाजारीपणातून बाहेर यायचं असेल तर आपल्याला उत्पन्नाचा सोर्स वाढवावा लागेल. कुठून आपल्याला उत्पन्न वाढेल याचा अभ्यास करावा लागेल. पण हे सर्व करत असताना आपल्याला आपल्या प्रयत्नांबरोबर दैविक पाठबळ असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण यातून लवकर बाहेर पडू शकतो. त्यासाठी खूप उपाय आहे. प्रत्येक देवाचे आर्थिक समृद्धीसाठी वेगवेगळे उपाय आहेत, प्रार्थना आहेत, स्तोत्र आहेत. आपण स्वामी महाराजांचे सेवेकरी आहोत, त्यामुळे आपण आपल्याला केंद्रात गुरुमाऊली यांनी सांगितलेली सेवा करायची आहे. यासाठी प्रभावी सेवा म्हणजे श्रीयंत्र स्थापन करणे आणि पूजा करणे हा होय. बाजारात खूप श्रीयंत्र भेटतील, पण ना ती शुद्ध आहे ना सिद्ध केलेली, त्यामुळे त्याचा उपयोग काहीही होत नाही. आपल्या त्र्यंबकेश्वर येथील गुरुपीठात श्रीयंत्राची रोज नियमित पूजा केली जाते. आपल्या गुरुपीठातल्या मंदिराचा कळसुद्धा श्रीयंत्र आहे. मग आता तुम्हाला यावरूनच कळलं असेल की श्रीयंत्राचा किती फायदा आहे, किती महत्त्व आहे. आपल्याला केंद्रातून श्रीयंत्र घरात आणायचे आहे. ते श्रीयंत्र श्री स्वामी समर्थ महाराज आणि आई लक्ष्मी माता यांचं नाव घेऊन घरात स्थापन करायचं आहे. आता महालक्ष्मीला कमळ फार प्रिय आहे, पण कमळ रोज उपलब्ध नसतात, त्यामुळे कमळाच्या बियापासून बनवलेली कमळगट्ट्याची माळ आपल्याला केंद्रात सहज उपलब्ध होते. श्रीयंत्र स्थापन केले की त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवावी, त्याची पूजा करावी, फुलं अर्पण करावे, धूप दीप दाखवावं. त्यानंतर आपण तुळशीच्या माळेवर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र जपावा. तुळशीची माळ ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. माळ जपल्यानंतर श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणावे.
काही दिवसात आपल्याला जाणवेल की आपल्याकडे लक्ष्मी यायला सुरुवात झाली आहे आणि कर्ज पण कमी होतंय. रोज स्वामी चरित्र वाचल्याचा पण प्रचंड फायदा आहे. हा पण एक सर्वोत्तम उपाय आहे. सर्व संकटांवर रोज श्री स्वामी चरित्र वाचणे हा तर सांगितलेला जाणारा एक रामबाण उपाय आहे. खूप जणांना स्वामी महाराजांनी या कर्जबाजारीपणातून मुक्त केलेले आहे. त्याची एक व्हिडिओ मी ऑलरेडी आधी अपलोड केलेली होती, तरी तुम्ही बघितली नसेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकतो. श्रीयंत्र घरात स्थापन केल्याचे अजून खूप फायदे आहेत. घरात अलक्ष्मीचा नाश होऊन लक्ष्मीचा निवास होतो. घरातील ताणतणाव दूर होतो. घरात मंगलमय आनंदी वातावरण तयार होते. वास्तूमधील वास्तुदोष नाहीसे होतात. मनशांती लाभते. ग्रहबाधा दोष दूर होतात. व्यवसायात भरभराट होते. विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे आपण रोज नित्यनियमाने श्रीयंत्राची पूजा करणे क्रमप्राप्त आहे. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.